नमस्कार, मी साक्षी गोरख गवळी. मी महानगरपालिका शाळा क्रमांक 18 आनंदवल्ली येथे इयत्ता आठवीमध्ये शिकते. मी आज तुमच्यासमोर एकपात्री नाटक सादर करीत आहे. Mi Jijau Bolte. मी महाराष्ट्राची राजमाता असून शहाजीराजे यांची धर्मपत्नी आणि 400 वर्षापासून जनतेच्या हृदय सिंहासनावर विराजमान असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची मी आई. होय, अभिमान वाटतो मला माझ्या शिवबाचा. शिवबासारख्या पुत्राला जन्म देऊन माझी कूस धन्य झाली. हजारो मावळ्यांच्या घामाने, संतांच्या सिंचनाने पावन झालेल्या माझ्या शिवबाने त्याच्या अखंड प्रयत्नांनी आणि परिश्रमाने त्याच्या स्वराज्याबद्दलच्या प्रेमाने निर्माण केलेले आज हे सामाजिक आणि नैतिक पुनराध्यपतन पाहून मला आज पुन्हा एकदा तुमच्या भेटीला यावेसे वाटले. आज माझ्या स्वराज्यात लेकी सुरक्षित नाही. हे स्वराज्य, ज्या स्वराज्यात परस्त्री, मग ती शत्रूची का असेना, तिचा मान सन्मान केला माझ्या शिवबाने, त्याच स्वराज्यात आज पुन्हा एकदा दिनदहाडे ढवळ्या दिवसा लेकीबाळीचे अब्रूचे धिंदवडे निघतायत आणि कुठलीही न्यायव्यवस्था तिला न्याय मिळवून देऊ शकत नाही. किती मोठी ही शोकांतिका! तुम्ही तर आधुनिक समाजातले विज्ञानवादी लोक आहात ना, मग तुम्ही काय करतात रे? गर्भस्त्री आहे असं समजतात आणि त्या स्त्रीची तुम्ही हत्या करतात. हे सगळं थांबवलं गेलं पाहिजे. आणि आजकालची माझी जिजाऊ, जिजाऊ तर fashion, TV, Facebook, TV serial यामध्येच गुंतलेली असते. आणि शिवबा, शिवबा दिसतोय बापाच्या प्रॉपर्टीवर ऐश करणारा. शिवबा दिसतोय कट्ट्या कट्ट्यावर बसून येणाऱ्या जाणाऱ्या मुलींची छेड काढताना. शिवबा दिसतोय चक्क श्रीमंतीसाठी वाईट मार्गावर चालताना. म्हणून आज मातांनो, मला तुम्हाला असं सांगावंसं वाटतंय, हे सगळं थांबवण्यासाठी तुमच्या आतील जिजाऊला तुम्ही जागं केलं पाहिजे. तुमच्या आतल्या जिजाऊला तुम्ही जागं कराल तर हे सगळे वाईट प्रथा, अन्याय तुम्ही थांबवू शकाल. आणि तुम्हाला खरंच असं वाटत असेल की तुमचा मुलगा शिवबा व्हावा, तर आधी तुम्हाला जिजाऊ व्हावं लागेल आणि तुमच्या मुलाला शिवबासारखं घडवावं लागेल, तरच तुमचा मुलगा शिवबा बनेल. धन्यवाद.